नमस्कार मित्रांनो, कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती solapur जिल्ह्यातील मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 6 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा रोज मंगळवेढा येथील कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक एकूण 50 क्विंटल, कमीत कमी 600, सर्वसंद्र 2000, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे मंगळवेढा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव. नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.